सुत सोमकांताची कथा पुढे सांगू लागले नगरीत जाण्याच्या प्रसंगी हेमकंठाने आपल्या आईचे दर्शन घेतले तिला साष्टांग नमस्कार घालून हेमकंठ म्हणाला आई ह्या निरपराधी बालकाचा त्याग करून आपण का जाता निदान तू तरी माझ्यासाठी बाबांना प्रार्थना करून मला बरोबर घे तुझी विनंती मान्य करून जर बाबांनी मला बरोबर नेले तर मी आनंदाने तुमची सेवा करेन तुमची सेवा करताना मला जे सुख समाधान होईल ते प्रत्यक्ष राजाच्या सिंहासनावर बसूनही होणार नाही मुलाची ही कळकळीची विनंती ऐकून सुधर्मा म्हणाली हेमकंठा तू निष्कारण आग्रह करू नकोस महाराजांना कितीही दुःख व शोक होत असला तरी ते आपला निश्चय थोडाही बदलणार नाही म्हणून माझी आज्ञा समजून तू परत तु जा तुझा त्याग करताना मला काही सुख होत नाही परंतु पतीसेवा हा पती व्रता धर्म असल्यामुळेच नैलाजणी तुला टाकून अरण्यात जाणे मला भाग आहे आपल्या मातेचे हे बोलणे ऐकून हेमकंठाने तिला वंदन केले आणि आपल्या सहकाऱ्यांसमवे समवेत तो आपल्या नगरीत निघून आला राजपुत्र पुन्हा राज्यात आल्याचे पाहून प्रजाही संतुष्ट झाली त्याच्या स्वागतासाठी प्रजेने नगरीतील मार्ग सुगंधी जलाने सिंचन करून व गोड्या उभारून त्याचे भव्य स्वागत केले नगरात प्रवेश केल्यावर हेमकंठाने आपल्या सेवकांना वस्त्रालंकार देऊन त्यांना निरोप दिला तो राज्यकार पाहू लागला धर्मार्थ मोक्ष या चारही पुरुषार्थांचे साध्य दृष्टी समोर ठेवून हेमकंठाने स्वतःच्या मुलाप्रमाणे प्रजेचे पालन केले वरीलप्रमाणे कथा ऐकून ऋषींनी सुतांना विचारले महाराज समकांत वनात निघून गेल्यावर पुढे काय घडले सुताने सांगितले हेमकंठ आपल्या नगरीत गेल्यानंतर सोमकांताने पत्नी सुबल आणि ज्ञान गम्य या दोघांप्रधानांसह निबिड प्रवेश केला जाताना राजा मध्यभागी दोघे प्रधान पुढे आणि सुधर्मा राणी मागे जणू रामासह सीता जावी तसा त्यांनी अरण्य प्रवेश केला चौघेही अरण्यात परस्परांच्या संमतीने वागत एकमेकांच्या सुख दुखाने सुखी व दुखी होत मजल दरमजल करता करता वनामागून वन मागे टाकी ते एका सरोवराच्या तीरावर आले त्या सरोवरात प्रचंड मगर आणि कासो होते व आसपासच्या झाडीमध्ये देवदार तमाल बकूल, पिंपल फणस जांब नीम वगैरे अनेक वृक्षांची दाटी होती त्या वृक्षराजीवर हंस बगळे ससाणे कोकीळ पोपट कावळे वगैरे अनेक पक्षी आनंदात राहत होते त्या भागातील आश्रमातून राहणारे ऋषी त्या सरोवरातील पाणी व कमळे नेत असत अशा त्या निसर्गरम्य सरोवरापशी गेल्यावर सोमकांत व सुधर्मा या दोघांनी आपली तहान त्या तळ्यातील पाण्याने भागविली त्या प्रदेशातील सुगंधित वायूचा आस्वाद घेत ती दोघे तेथे ते ते बसून राहिली नंदन मनातच आपण बसलो आहोत असे त्यांना वाटत होते सोमकांत आणि सुधर्मा या दोघांनी तेथे स्नान केले त्यानंतर सुधर्मा राणी सोमकांताचे पाय चेपीत बसले मग दोघे प्रधान कंदमुळे व फळे आणण्यासाठी अरण्यात निघून गेले सोमकांताला त्या ठिकाणी झोप लागली असता त्या तळ्याजवळ आलेला एक सुंदर व तेजस्वी व ऋषिकुमार सुधर्माला दिसला त्याला पाहता सुधर्माला अतिशय आनंद झाला हा महात्मा आपले कल्याण करण्यासाठीच जुणू येथे आलेला आहे असे तिला वाटले सुधर्मा राणीने त्या ऋषी पुत्राला हाक मारून तू कोण आहेस येथून कोठे निघालास तुझे माता पिता कोण वगैरे माहिती विचारली तिचा प्रश्न ऐकून ऋषिकुमार म्हणाला मी भृंगू भ्रुंगुच... भृंगूचा पुत्र असून माझी माता पुलोत्तमा माझे नाव च्यवण असे आहे आश्रमात पाणी ने नेण्यासाठी मी येथे आलो आहे तुम्ही कोण आहात आपण या अरण्यात कशासाठी आलात हा पुरुष एवढा स्वरूप सुंदर असताना कोणत्या पापामुळे याची अशी स्थिती झाली त्याच्या अंगाला भयंकर दुर्गंधी येत असतानाही तू याची शुशुषा करीत आहेस यावरून हा तुझा पती असावा असे वाटते परंतु अशा पुरुषाबरोबर आई बडलांनी तुझा विवाह कसा करून दिला त्याला ब्रह्मणाने संमती कशी दिली तो स्वतः सुंदर असता माल अने त्या त्याला माळ कशी घातलीस आणि आता अशा घोणघोर आरण्यात तुम्ही कशासाठी आलात त्या कुमाराचे हे सर्व प्रश्न ऐकून सुधर्माने आपली सर्व हकीकत त्याला सांगितली सुधर्मा म्हणाली ज्या राजाने आजवर ऐश्वर्याचा सुखोपभोग घेतला तो राजा या वनात पिशाचे व्याघ्री सिंहादी भयंकर श्वा श्वापदांची भीती वाटत असतानाही आला पण आम्हाला ते प्राणी खात कसे नाहीत ज्या राजाला जेवणासाठी संयुक्त अन्न सदैव मिळत असे ज्याच्या पंक्तीला नेहमी शेकडो ब्राह्मण जेवत असत तोच हा राजा या कडू व आंबट फळे खाऊन भूक भागवित आहे मृदू मुलायमशयेवर जो राजा नेहमी झोपत घेत असे त्यालाच आज अरण्यात का कोठेतरी व कशी तरी निद्रा घ्यावी लागत आहे म्हणजेच काल महिमा आतर्की आहे हेच खरे पूर्वी ज्याच्या शरीराच्या सुगंधाने सर्व दिशा भरून जात असत त्याच्या अंगाच्या दुर्गंधीने आता त्याच्या जवळही कोणी उभे राहण्यास तयार होत नाही ज्याच्या सभोवती पूर्वी शास्त्री पंडिती शास्त्रांची चर्चा करीत असत त्याच्याजवळ सध्या माशा भोंगावत आहेत हे ऋषिकुमारा या भयंकर अरिष्टातून आमचा उद्धार कसा होईल हे काही मला समजत नाही